नमस्कार, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. एक कळंब तालुक्यातली वाघोली आहे, त्या गावचे शेतकरी आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कशासाठी आलेत आणि काय निवेदन दिलं हे ऐकून घेणं आहे. बोला सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी इंद्रजित शाहूराव धोंगडे, राहणार वाघोली. मी एक 2-2.5 वर्षापूर्वी MRGSमधून आंबा व सीताफळ आईच्या नावे वृक्ष लागवड केली होती, सलग वृक्ष लागवड केली होती. मी वेळोवेळी 4 नंबर देत होतो. माझे मस्टर पूर्ण निघाले होते, परंतु माझे जे कुशल बिल होते ते निघाले नाहीत. मग त्याच्यामध्ये 2-3 कर्मचारी अधिकारी बदलले. मग मी हेलपाटे घालून घालून 1, 2, 3 मला वर्ष त्यांनी खेळवलं, इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं जा. मग मी SO साहेबाकडे तक्रार घेऊन गेलो असता त्यांनी पण दखल घेतली नाही. मग मी परत त्याच अधिकाऱ्याला बोललो तर त्या मॅडम, संबंधित मॅडमनी मला विनयभंगाची तक्रार करणार आहे असं सांगितलं. आणि जे दुसरे अधिकारी होते कृषी सहाय्यक, त्यांनी सांगितलं मी तुझ्यावर, तू जर जास्त आता बोलला तर तुझ्यावर मी अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करणार आहे. या संदर्भात अशी माझी पिळवणूक करून माझ्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे. आणि शेतामध्ये तर काय साधारण पिकं जुनी सोडून म्हणलं थोडं पारंपरिक सोडून आधुनिक पद्धतीनं काहीतरी करावं म्हणून मी याच्यासाठी प्रयत्न भरपूर केला, पण मला साथ मिळाली नाही. त्याच्यातून आज माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. व्याजाने पैसे काढून आज मी माझी उपजीविका भागवत आहे. तर मला जर नाही नाही 15 तारखेला मिळाला तर आम्ही सहकुटुंब 15 तारखेला पूर्ण आत्महत्या करणार आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव.
ही आहे अशी शेतकऱ्याची कहाणी. फळबाग लागवड करा म्हणून शासन 100% अनुदान देतं, 60% देतं, 80% देतं. त्यातलं जर काय मुद्दे असतील तर ही शासनानं लवकर शेतकऱ्याचे करावे. त्यासाठी शासनाने ह्या व्यक्तीची पिळवणूक केली तशी अजून व्यक्तीची करू नये, एवढंच आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे. मी Vitthal Khatke, Dharashiv times news, Dharashiv.